बोंबिलवाडीच्या निर्मितीचा प्रवास कसा होता?
निर्मिती मी एकटीने नाही केली ॲक्च्युली, आमचे भरत दिलीप शितोळीजी होते माझ्याबरोबर. आणि निर्मितीचा अनुभव थोडासा अडचणींचा असतो, थोडासा आनंदाचा असतो, थोडासा सुखाचा असतो, थोडासा रडवण्याचा असतो, ते सगळं झालेलं आहे. पण जेव्हा तुम्ही प्रॉडक्ट बघता, म्हणजे जसं ते आईचं असतं ना की ती 9 महिने बाळ पोटामध्ये सांभाळते, तिला त्रास होतो, उलट्या होतात, खूप बसायला उठायला त्रास होतो, पण शेवटी जेव्हा ती बाळाचा चेहरा बघते तेव्हा तिला जो आनंद होतो, तसं एवढ्या सगळ्या खास्ता खाल्ल्यानंतर जेव्हा तुम्ही तुमचा चित्रपट पडद्यावर बघता तेव्हा तुम्हाला आनंद होतो. तसा मला हा आनंद होतो आणि प्रेक्षकांची प्रतिक्रिया बघितल्यानंतर जास्त आनंद होतो आणि छान वाटते आता.
येणाऱ्या वर्षासाठी एक मराठी प्रेक्षकांना आपलं काय आवाहन असेल?
मराठी प्रेक्षकांना एकच आवाहन करतो आपण नेहमी निर्माता म्हणून की तुम्ही प्लीज या मराठी चित्रपटगृहाकडे आणि मराठी सिनेमे बघा. कारण जर आपण आपले मराठी सिनेमे नाही बघितले तर कोण बघणार? आपण आपल्या मातीतल्या गोष्टींना हातभार नाही लावला तर आपली म्हणजे OTT platforms आहेत, हॉलिवूडचे सिनेमे आहेत, Bollywood चे सिनेमे आहेत, साऊथचे सिनेमे आहेत, या सगळ्यांमध्ये आता मराठी सिनेमाचं सर्व्हायवल इन्स्टिंक्ट सुरू झालेला आहे. तर आता जर आपण मराठी माणसांनी मराठी चित्रपट नाही बघितले तर अवघड होऊन बसेल. त्यामुळे माझं आवाहन तेच आहे Maharashtra तल्या प्रत्येक मराठी माणसाला की प्लीज चित्रपटगृहामध्ये जाऊन आवर्जून मराठी सिनेमे बघा. Thank you.